PH म्हणजे पिच ग्राउंड बॅट्समॅनला खेळायला.
बरोबर. हं.
तसं Organic Carbon म्हणजे काय, घर आहे. ते काय करतं, <clears throat> Organic Carbon काय करतो, ज्यावेळेस तो हा मातीमध्ये असतो त्यावेळेस हा सगळ्यांना एक काय म्हणतो आपण की प्लॅटफॉर्म देतो तयार करून. म्हणजे उदाहरणार्थ काय, आता ह्या पिका, आता हे जे हे आता हे किती मस्त आहे बघा, हे झाड इथं उगवत आहे, बरोबर आहे का.
हं, हं, हं.
आता ह्या झाडाला अन्नद्रव्य घेण्यासाठी एक ब्रिज ट्रान्सपोर्टर लागतो, म्हणजे इकडून तिकडे. आता हे झाड जे आहेत ना, हे गहू खा, जसं तुला म्हणलं गहू खा, ज्वारी खा धरून खाशील का तू? नाही खाणार. तू काय म्हणायची, ह्याला दळा, ह्याला ह्याचा कणिक मिळा, ह्याला चपाती करा चांगली आणि मग मला खाऊ घाला, तेव्हा मी खातो.
हं. चपाती करा.
डायरेक्ट तुझा युरिया घेतला आणि टाकला ह्याला, हे खाईल का? नाही खाणार. हे खाणार कोणामुळे माहिती का?
हं.
मायक्रोब्समुळं, जीवजंतूमुळं. आता जीवजंतूला खायला काय लागल?
जीवजंतू.
Organic carbon.
Okay. म्हणजे त्या जीवजंतूचं अन्न म्हणजे Organic Carbon.
हे सिस्टीम. आणि जीवजंतू काय काम करायलेत, तू टाकलेलं खत झाडाच्या मुळाला दिलेत, असा रोल आहे ना. हे ट्रान्सपोर्टर आहेत असे. हो, इथून तुझं खत पडलं, जीवजंतूद्वारे ते कन्वर्ट झालं ना. हे मूर्खांना अजून ऑक्साईड फॉर्ममध्ये अडकलेत.
ओके.
ऑक्साईड ते ऑक्साईड फॉर्मच असतो बाबांनो, तो दोन फॉर्ममध्ये असतो, त्याला म्हणतात मिनरलायझेशन आणि इम्युलायझेशन. म्हणजे आता हा तुझा जे नायट्रोजन आहे तो कन्वर्ट होण्यासाठी आता समज मी युरिया टाकला आहे, तर तो युरिया झाडाला अवेलेबल होण्यासाठी जीवजंतूचं काम असतं.
हं, हं. बरोबर. मग कुठलंही खत जे आपण टाकतो, ते डायरेक्ट पीक घेत नाही.
फॉस्फरस झालं तुझं. आता हे काय करले तर की फॉस्फरस सोल्युबल बॅक्टेरिया हे टाका. अरे बाबा, एकीकडून तू केमिकल टाकणार आणि दुसरीकडून मायक्रो टाकणार, काय उपयोग होणार आहे? आता हे जे झाडाच्या अन्न भेटेल नाही याला, कोणतं न खत टाकतात, त्याचं कारण आहे की ह्याच्या बुडाला रायझोम्स म्हणजे मायक्रोरायझ आहे पूर्ण, आणि ते मायक्रोरायझा अन्न घ्यायला ते ब्रिजिंग पुलाचं काम आहे.
जीवजंतू.
तुझा इथला खत इथपर्यंत जायला आहे, ते जाणं शक्यच नाही ना.
हं. बरोबर. जीवजंतूशिवाय.
आणि त्याला काय लागतो?
Organic Carbon खाण्यासाठी.